नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. आज मी या वालधुनी नदीच्या या पुलावर, हे बघा हा पूल आहे, या पुलावर उभा आहे आणि हे व्हिडिओचे चित्रण मी करतोय. बघा मित्रांनो, या नदीचं पात्र मस्त आहे. जेसीबी मशीन लावून सगळं पात्र हे बरोबर केलं होतं आणि आता बघा मस्त पाणी वाहत आहे. याच्यात काही कचरा बिचरा काही आता दिसत नाहीये आणि ही नदी अशीच राहू द्या. कचरा जो असतो तो पूर्ण वर्षभर आठ महिन्याचा कचरा असतो, कुठे अडकला बिडकला काय झालं की नाही झालं, पण आता हे मस्त साफ सफाई याची झालेली आहे आणि ही नदी अशीच राहू द्या मित्रांनो, तर आपलं भलं होईल. कुठे पाणी अडकणार नाही, घरांमध्ये घुसणार नाही, कारण हे पात्र जे आहे ते खोल झालेलं आहे आणि मस्त पाणी वाहत आहे. तरी मी सर्वांना विनंती करतो, यापुढे कृपया नदीत कचरा टाकू नका. पुलावर बरीच मंडळी येते, कचरा टाकते आणि शॉर्टकटमध्ये आपला घरातला कचरा इथं टाकून मस्त मोकळे होऊन कोणी ड्युटीला जातं, कोणी कसं जातं, पण तसं करू नका. ही नदी आपली संपत्ती आहे. ही नदीला सुंदर ठेवा, स्वच्छ ठेवा, आपल्या सर्वांचं भलं आहे. तर बघा ह्या बाजूला सुद्धा बघा, खूप स्वच्छ झाली आहे नदी. आणि हे जे पाणी आपल्याला दिसतंय गढूळ, ते मातीचं पाणी आहे. एरियामधून जे वाहून येते मातीचं, त्यामध्ये त्यामुळे ते गढूळ आहे. पण हा हे पात्र मात्र नदीचं साफ झालेलं आहे. आणि असंच आपण जर ठेवलं कायम, यात कचरा जर टाकला नाही तर आपलं भलं तर होणारच आहे, पण जे काही जीव सृष्टी असते, जे काही निसर्गरम्य जे वातावरण असतं ते सुद्धा चांगलं दिसतं. आणि हे हिरवळ आहे, किनाऱ्या किनाऱ्याला हिरवळ आहे, ही शोभून दिसते. मध्येच जर कचरा असला, काही अडकलेलं असलं, काही फर्निचर असलं, काही असलं, ती नदीची नदीची जी सुंदरता आहे ती सुंदरता नष्ट होते मित्रांनो, आणि चांगलं दिसत नाही. म्हणून नदीला नदीसारखं राहू द्या, त्यामध्ये आपली भलाई आहे, माणसाची भलाई आहे, सगळ्या सजीवांची भलाई आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा.
अनेक नद्या असतात आणि अनेक ना, नाले असतात अनेक. त्या नाल्यांची साफसफाई तर सरकार, जे महानगरपालिका असते, प्रशासन असतं, करतं, परंतु पब्लिकचं सुद्धा कर्तव्य आहे. त्यात घाण टाकू नका, कचरा टाकू नका. कचरा कचरा गाडीत टाका, कचऱ्याच्या जागेवर टाका जिथं कचरा जमा होतो. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ शेअर करा आणि आपलं जे निसर्गाचं जे आपण समतोल राखतो, आपण राखत नाही, आपण कचरा करतो, पण कचरा करू नका. निसर्गाचा समतोल निसर्ग बरोबर करतो. निसर्ग देवाला नमस्कार करा आणि चांगलं.